विजेचा बिल आजच भरा, अन्यथा तुमची लाईट कट केली जाईल, अशा रिक्षा आपल्याला नेहमीच पाहायला मिळतात. परंतु तुम्ही एक महिना जरी बिल नाही भरला तर तुमची इलेक्ट्रिसिटी जी आहे ती कट केली जाते. परंतु गेल्या दोन दिवसांपासून जर आपण पाहिलं तर विदाऊट कुठलीही सूचना न देता लोड शेडिंग जी आहे ती बदलापुरात पाहायला मिळते. एकीकडे उन्हाळ्यामध्ये बदलापूरची जनता जी आहे ती त्रस्त झाले आणि त्याच तपत्या उन्हामध्ये जर आपण पाहिलं तर रात्रीच्या वेळेस लोड शेडिंग आपल्याला पाहायला मिळते आणि त्यामुळे बदलापूरची जनता जी आहे ती त्रस्तच पाहायला मिळते. खरं तर कुठलीही पूर्वसूचना न देता बदलापूर शहरात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून लोड शेडिंगमुळे जे नागरिक आहेत ते त्रस्त झालेत. खरं तर नऊ नऊ माळ्याच्या इमारती असतात आणि अशा वेळी जर लाईट जाते तेव्हा वृद्ध व्यक्ती जे असतात त्यांना अक्षरशः त्यांचे खूप हाल होतात. लहान मुलं असतील, वृद्ध असतील, प्रत्येकाचेच हाल होतात. खरं तर दिवसा उष्माघात आणि रात्री डोक्याला ताप अशी जनता जी आहे ते प्रश्न विचारते. खरं तर आपण जर पाहिलं तर सर्वसामान्य जनता जी आहे, जी कष्ट करून या बदलापूर शहरात राहते, त्यांचा एक महिन्याचा जरी बिल थकला तर महावितरण जे आहे त्यांच्याकडून लगेच कारवाई केली जाते. परंतु हेच जर महावितरणच्या तर्फे होतं की कुठलीही पूर्वसूचना न देता एक एक तास, दोन दोन तास लाईट जी आहे ती कट केली जाते आणि याचा त्रास जो आहे तो नाहक बदलापूरच्या जनतेला पाहायला मिळतो. खरं तर मी सध्या उपस्थित आहे अ, सोनवली गावातील महावितरणच्या ऑफिसमध्ये. खरं तर या ठिकाणी अधिकारीच नसल्याने प्रश्न विचारायचा कोणाला असाच प्रश्न उपस्थित राहतोय. काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. काकी, काय सांगाल, गेल्या दोन दिवसापासून लोड शेडिंगचा त्रास होतोय, काय वाटतं तुम्हाला?
लाईट येत नाही, लाईट येत नाही. काल दोन वाजता गेली, चार वाजता लाईट आली.
कशा प्रकारे समस्या होतात? एकीकडे दुपारी आपण पाहिलं तर उष्माघात सारखे प्रकार होत आहेत आणि रात्री तरी झोप माणसाला नाहीये, अचानक लाईट जाते, काय वाटतं?
हो होय. हो हो.
लोड शेडिंग थांबली पाहिजे?
होय, थांबली पाहिजे.
अं, काही वृद्ध आजी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आजी, रात्री अचानक लाईट जाते, कशा प्रकारे त्रास होतो?
अहो, आम्हाला राहत सुद्धा नाही. मग आज सकाळी गेली ते आत- आता मगाशी गेली ते आता दोन अर्ध्या तासानं आली मग.
एकीकडे लाईट बिल आपण एक महिना जरी उशिरा भरला तर लगेच आपली लाईट कापली जाते आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर कुठलीही सूचना न देता लोड शेडिंग केली जाते. काय वाटतं, प्रशासनाचा कारभार कसा चालू आहे?
कसा आता चालू काय सांगायचं त्यासना, तर त्यासना कळलं पाहिजे ना. मग आम्ही जनता कशी चालता कशी नाही मग या उन्हात ना मग.
राजकीय मंडळींबद्दल काय वाटतं? मतं मागायला लोक येतात, परंतु निवडून आल्यावरती पाच वर्ष गायब असतात.
होय होय.
त्यांच्याबद्दल काय वाटतं? त्यांनी लोड शेडिंग हा विषय त्यांनी घेतला पाहिजे का?
हा, घेतलाच पाहिजे.
निश्चितच जनसामान्यांच्या प्रतिक्रिया आहे की इलेक्ट इतर वेळी जर आपण पाहिलं तर एक महिना जरी लाईट बिल भरला नाही तर आपल्या घरचं कनेक्शन आहे, आपला मीटर बॉक्स जो आहे तो प्रशासन घेऊन जातं एम एस सी बी वाले. परंतु तेच दुसरीकडे जर पाहिलं तर त्यांच्या मनमानी कारभारामुळे सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास होतोय. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहते आणि ही जी लोड शेडिंग आहे ती आता डोक्याला तापच बनत चाललाय का, असा प्रश्न जो आहे तो बदलापूरची जनता विचारताना दिसते. खरं तर एकीकडे प्रशासन म्हणतं, एकीकडे एम एस सी बीचे अधिकारी म्हणतात की बदलापूर शहरात लोड शेडिंग नाहीये, परंतु जर आपण पाहिलं तर गेल्या दोन दिवसापासून जी लाईट बेमुदत जातीये तर लोड शेडिंगच आहे का, असा प्रश्न जो आहे बदलापूर शहराची जनता जो आहे ती प्रशासनाला विचारताना पाहायला मिळते.